मंडळी, या महिन्याच्या सुरुवातीला सुप्रीम कोर्टाच्या 7 न्यायाधीशांच्या घटनापीठानं अनुसूचित जाती जमातींच्या म्हणजेच SC ST आरक्षणासंदर्भात एक मोठा निर्णय दिला. त्या निर्णयानुसार SC ST आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करता येऊ शकतं आणि सरकारी नोकऱ्यांसाठी हे उपवर्गीकरण लागू असेल असं सांगण्यात येत आहे. पण त्या निर्णयानंतर अनुसूचित जाती जमातींच्या लोकांमध्ये एक संभ्रमाची स्थिती निर्माण झाली. त्यांच्यापैकी अनेकांची अशी धारणा झाली आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं त्यांचं आरक्षण जाणार. तसंच हा SC ST जात समूहामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न आहे अशी ही धारणा झाल्यानं त्यांच्यापैकी अनेकांनी त्या निर्णयाविरोधात आवाज उठवून आंदोलन करायला सुरुवात केली आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा संविधान विरोधी आहे अशी ही टीका काही जणांनी माध्यमांद्वारे केलेली आहे. पण मूळ प्रश्न हा आहे की त्या निर्णयाचा नेमका अर्थ काय आणि त्या निर्णयामुळे नेमकं SC ST आरक्षणामध्ये काय बदल होणार आहेत, यातून SC ST मधील अनेक जातींचं आरक्षण रद्द होणार हे कितपत खरं आहे, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, थेट सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल बोलण्याआधी आपण थोडक्यात SC ST आरक्षणाची बॅक हिस्ट्री जाणून घेऊ. तर 1950 साली भारतीय राज्यघटनेद्वारे पहिल्यांदा आरक्षण देण्यात आलं होतं. स्वातंत्र्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामधील झालेल्या पुणे करारानुसार मागासलेल्या जाती समूहांसाठी स्वतंत्र मतदारसंघांच्या ऐवजी राजकीय, शैक्षणिक व सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मान्य करण्यात आलं होतं असं अभ्यासक सांगतात. भारतीय राज्यघटनेच्या कलम 341 आणि 342 नुसार SC ST आरक्षण देण्यामागचा मुख्य उद्देश हा फक्त नोकरी देणं एवढ्यापुरता मर्यादित नव्हता, तर त्या मागासवर्गीय गटांचे शासकीय सेवांमध्ये प्रतिनिधित्व वाढवणं, त्यांचा सामाजिक व शैक्षणिक विकास साधून समाजामध्ये त्यांच्यासाठी सन्मानाची जागा निर्माण करणं हा देखील त्याचा हेतू होता. अभ्यासकांच्या मते घटनेच्या कलम 341 नुसार देशाचे राष्ट्रपती हे काही जातींचा समावेश हा इतिहासात अस्पृश्यतेमुळे अन्याय झालेल्या अनुसूचित जाती, वांशिक समुदाय वा जमातींच्या यादीमध्ये करू शकतात. याला प्रेसिडेन्शियल लिस्ट असं म्हटलं जातं. तशा सर्व SC म्हणजेच शेड्युल्ड कास्टना मिळून शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 15% आरक्षण दिलं गेल्याचं सांगितलं जातं. दरम्यान SC व ST मध्ये समावेश असणाऱ्या सर्व जातींसाठी मिळून हे आरक्षण आजवर दिलं गेलंय. पण नुकतंच अनुसूचित जाती हा एकसंध वर्ग नसल्याचं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठानं म्हटलंय. घटनापीठाच्या मांडणीनुसार गेल्या काही वर्षांमध्ये अनुसूचित जातींमधल्या काही जाती या इतरांपेक्षा अधिक मागास राहिल्या. अनुसूचित वर्गांमधल्या जातींच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक प्रगतीत तफावत निर्माण झाली. नेमकं त्याच गोष्टीवर बोट ठेवत सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी अनुसूचित जाती जमातींची यादी हे एक लीगल फिक्शन आहे, अशी गोष्ट जी प्रत्यक्षात अस्तित्वात नाही पण ती खरी आणि अस्तित्वात असल्याचं कायद्यासाठी मानलं जातं. प्रेसिडेन्शियल लिस्टमध्ये समावेश झाला म्हणून असा कोणताही समानता असणारा एकसंध गट निर्माण होत नाही ज्याचं अजून उपवर्गीकरण होऊ शकत नाही असं म्हटलंय. पण आता जो निर्णय कोर्टाने दिलाय त्याद्वारे उपवर्गीकरण कसं होणार त्याबद्दल बोलायचं झाल्यास सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने सध्या 15% आरक्षणाच्या अंतर्गत उपवर्गीकरणाला संमती दिलेली आहे. म्हणजे या निर्णयाअंतर्गत राज्य या 15% मधील काही हिस्सा SC मधल्या काही विशिष्ट जातींसाठी राखून ठेवू शकतात. म्हणजे सगळ्या अनुसूचित जाती जमाती या एकसारख्या नाहीत, काही इतरांपेक्षा जास्त मागास आहेत. त्यांच्या प्रगतीसाठी राज्य सरकार या उपवर्गीकरणाद्वारे आरक्षण राखून ठेवू शकणार आहे असं कोर्टानं म्हटलंय. पण हे उपवर्गीकरण करत असताना ते आकडेवारीवर आधारित असावं, राजकीय फायद्यानुसार ते करू नये असं कोर्टाचं स्पष्ट म्हणणं आहे. त्या धर्तीवर मागास असलेल्या एखाद्या जातीचं सरकारी कामामध्ये पुरेसं प्रतिनिधित्व आहे की नाही हे राज्य सरकारांना आधी तपासावं लागेल. तसंच त्याद्वारे केलेल्या उपवर्गीकरणाचा न्यायिक आढावाही घेतला जाऊ शकतो असं कोर्टाने स्पष्ट म्हटलंय. त्याचसोबत कोणत्याही एकाच जातीला संपूर्ण आरक्षण देता येणार नाही हे देखील सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. एखाद्या जातीला अधिक मदतीची, संरक्षणाची गरज आहे हे राज्य सरकारला दाखवून द्यावं लागेल. त्यासाठीचे एम्पिरिकल परिस्थितीजन्य पुरावे सादर करावे लागतील. एखाद्या जातीचं सरकारी नोकऱ्यांमधलं प्रतिनिधित्व हे आकडेवारी पुरतं नसावं, ते किती प्रभावी आहे यानुसार त्याची दखल घेतली जावी असंही सरन्यायाधीशांनी म्हटलंय. अगदी अजूनच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गांना देण्यात आलेल्या आरक्षणामध्ये असं उपवर्गीकरण आधीपासूनच अस्तित्वात आहे. सोबतच ओबीसी आरक्षणात नॉन क्रिमी लेअर म्हणजेच वार्षिक आर्थिक उत्पन्नानुसार आरक्षणाचा फायदा मिळण्याची अटही आहे. त्यानुसार प्रवर्गातील उन्नत आणि प्रगत गटाला वगळून इतरांना आरक्षणाचे फायदे मिळावेत यासाठी ही अट ठेवण्यात आलेली असते. म्हणजे ओबीसीमधील ज्या व्यक्तींचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा जास्त आहे ते क्रिमी लेअर गटात येतात. ज्यांचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे ते नॉन क्रिमी लेअरमध्ये येतात. आता SC आणि ST आरक्षणांमध्येही अशाच प्रकारे नॉन क्रिमी लेअरची पात्रता अट आणण्याची शिफारस सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने केली आहे. पण त्यासाठी निकष काय असतील हे अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. अनुसूचित जातींमध्ये नॉन क्रिमी लेअर आणण्याच्या जस्टिस गवईंच्या शिफारसीला 7 पैकी 4 न्यायाधीशांनी दुजोरा दिलाय.
सध्या देशपातळीवर या निर्णयाचे पडसाद उमटत आहेत. लोकांच्या, तज्ज्ञांच्या त्याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. त्या धर्तीवर संबंधित SC ST उपवर्गीकरणाच्या निर्णयाचा महाराष्ट्रावर परिणाम होईल का असं जाणकारांना विचारलं असता ते म्हणाले की महाराष्ट्रातल्या एकूण 59 जातींचा राष्ट्रपतींद्वारे जाहीर करण्यात आलेल्या अनुसूचित जातींच्या यादीमध्ये समावेश होतो. महाराष्ट्रात महार, मातंग, चर्मकार, मेहतर यांसह इतर जातींचा समावेश अनुसूचित जातींमध्ये होतो. तर काही नवबौद्ध समूहाचाही अनुसूचित जातीत समावेश होतो. अनुसूचित जातींमध्ये महाराष्ट्रात महार किंवा नवबौद्ध समाजाची लोकसंख्या मोठी आहे. सामाजिक राजकीय दृष्ट्या क्रियाशील असणारा हा समाज इतर अनुसूचित जातींच्या तुलनेत नोकऱ्या आणि शैक्षणिक दृष्ट्या आघाडीवर आहे असं आकडेवारी सांगते. त्यासोबतच चर्मकार समाजही या बाबतीत प्रबळ आहे. अनुसूचित जातींमध्ये मोठी लोकसंख्या असलेल्या मातंग समाजाच्या संघटनांकडून गेल्या काही वर्षांपासून उपवर्गीकरणाची मागणी होत आली आहे. तर दुसरीकडं अनुसूचित जमातींमध्ये गौंड, भिल्ल, कातकरी, कोकणा, महादेव कोळी, ठाकूर, वारली यांचा समावेश महाराष्ट्रातल्या STच्या यादीमध्ये होतो. यामध्ये गौंड, भिल्ल आणि महादेव कोळी या जमाती तुलनेनं प्रबळ समजल्या जातात. त्यामुळं जाणकारांच्या मते या उपवर्गीकरणाचा परिणाम दलित मतांवर अधिक होईल. सब क्लासिफिकेशनमुळे SC ST मतं विभागली जातील. त्या प्रत्येक समाजामध्ये राजकीय गट तयार होतील. राज्यांच्या पातळीवर राजकीय पक्ष त्यांच्या फायद्यानुसार उपवर्गीकरण करण्याचा प्रयत्न करण्याची शक्यताही नाकारता येणार नाही. दरम्यान अनुसूचित जाती जमातींमधल्या उपवर्गीकरणांमुळे आता आरक्षणाची गणितं बदलतील. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे बऱ्याच ठिकाणी राजकीय पडसाद उमटायला लागले. सत्ताधारी भाजपकडून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला समर्थन जाहीर करण्यात आलंय. तसंच महाराष्ट्रात अशा प्रकारच्या उपवर्गीकरणासाठी स्वतंत्र आयोगाची स्थापना करण्यात येईल अशी ही घोषणा भाजप नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर सरकारी नोकऱ्या आणि राजकारणातल्या प्रतिनिधित्वापासून दूर असणाऱ्यांचा यामुळे फायदा होणार असल्याचं काही सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. दरम्यान हा निर्णय जाहीर करणाऱ्या 7 न्यायाधीशांच्या घटनापीठातील एक न्यायाधीश बेला त्रिवेदी यांचा मात्र या निर्णयाला विरोध होता. न्यायमूर्ती त्रिवेदी यांच्या मते कलम 341 अंतर्गत असलेली अनुसूचित जाती आणि जमातींच्या यादीत राज्यांना बदल करता येत नाही. त्या कलमानुसार राष्ट्रपती त्यांच्या अधिकारानुसार काही जातींची भर या यादीत घालू शकतात. त्याला मगाशीच सांगितल्याप्रमाणे प्रेसिडेन्शियल लिस्ट असं म्हणतात. त्यामुळं संसदेने कायदा केला तरच या यादीत जातींमध्ये आणखी भर घालता येते किंवा त्या कमी करता येतात. कलम 341चा उद्देश SC STच्या यादीतून राजकीय हस्तक्षेप दूर करावा हाय. आणि राष्ट्रपतींनी भर घातलेल्या यादीमध्ये एखाद्या उपवर्गाला प्राधान्य दिलं तर त्याच प्रवर्गातील इतर वर्गातील लोकांना या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही आणि त्यांच्यावर अन्याय होईल असं मत न्यायमूर्ती त्रिवेदींनी मांडलं आहे.
त्यामुळं कार्यकारी किंवा संसदीय अधिकार नसताना राज्य असं उपवर्गीकरण करून सर्व SC वर्गाला मिळत असलेल्या लाभांवर गदा आणू शकत नाही. परिणामी अधिकारांचा गैरवापर होण्याची शक्यताच अधिक आहे असंही स्पष्ट त्यांनी बोलून दाखवलंय. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही कोर्टाच्या निर्णयाला विरोध केलाय. आरक्षणाचा लाभ केवळ SC, ST आणि OBCच घेत नाहीत, तर खुल्या प्रवर्गातील काही घटकांना देखील मिळतो. या निर्णयामुळे राज्यघटनेच्या कलम 14चे उल्लंघन होत असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातींमध्ये एकत्र आणलेल्या हजारो जातींची कोर्टाच्या निर्णयामुळे पुन्हा विभागणी होणार असल्याचीही काही जणांकडून टीका केली जाते. पण दुसरीकडे सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं मातंग आरक्षण संघर्ष समितीचे सदस्य अजित केसराळीकर आणि लहुजी शक्ती सेनेचे मुंबई अध्यक्ष प्राध्यापक डी. डी. कांबळे यांनी स्वागत केलंय. ते म्हणाले, त्या गेल्या 75 वर्षांपासून ज्यांना खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे त्यांना आता यातून न्याय मिळणार आहे. म्हणजे आता दोन गटाची अशी दोन वेगवेगळी मतं असली तरीही सुप्रीम कोर्टाच्या निकालानं येत्या काळात मोठा गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. कारण उपवर्गीकरणाबाबतचा आदेश देताना सर्वोच्च न्यायालयानं काही विशेष जातींनी त्याच गटातील इतर जातींचं नुकसान केलंय असा ठपका ठेवलेला दिसतो. परंतु असा निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयानं नेमका कोणत्या आकडेवारीच्या आधारे ठेवलाय त्याची ठोस माहिती किंवा आकडेवारी देण्यात आली नाहीये. म्हणजे उपलब्ध आरक्षणांपैकी किती आरक्षण परिपूर्ण झालंय किंवा कोणकोणत्या जातींना नोकऱ्यांमध्ये, शिक्षणांमध्ये किती फायदा झालाय, किती अनुशय शिल्लक आहे याची सविस्तर आकडेवारी कोर्टानं प्रोव्हाइड केली नसल्याचं बोललं जात आहे. याबद्दल अधिकच बोलायचं झाल्यास SC ST यात उपवर्गीकरण केल्यामुळं अस्तित्वात असलेल्या 15% व 7.5% आरक्षणाचे अ, ब, क, ड असे तुकडे होतील. त्यामुळे कोणाला 2.5% तर कोणाला 3.5% अशा पद्धतीनं आरक्षण कमी होईल. म्हणजे सध्याच्या परिस्थितीत 100 अंक बिंदू नामावली पद्धतीमध्ये SC साठी 7व्या क्रमांकावर असलेल्या बिंदूची उपलब्धता अनुक्रमे 40 व 28 क्रमांकावर जाईल. वर्ग 1 व 2च्या पदासाठी आरक्षणाचा बिंदू मिळण्यास 15 ते 20 वर्ष थांबावं लागेल. वर्ग 3 व 4 या सरकारी पदांचं कंत्राटीकरण झालं असल्यामुळं उपवर्गीकरणाचा म्हणावा तितका फायदा होणार नाही. आणि हे यापूर्वी OBC मधून विभाजित VJNT या झालेल्या वर्गवारीवरून लक्षात येतं. त्याचप्रमाणे IIT, IIM, UPSC अशा संस्थांमध्ये प्रवेश परीक्षांची तयारी करण्यासाठी मूलभूत सुविधा लागतात. ज्यांच्याकडे अशा थोड्याफार सुविधा आहेत अशांनाच आरक्षण मिळणार नाही, तर ज्यांच्याकडे सुविधा नाहीत ते पात्र न ठरल्यामुळे संबंधित पदे रिकामी राहतील. अशी पदे मग अनुषंगानं खुल्या वर्गासाठी देण्यात येतील. त्यामुळे SC तसंच ST मधील उपवर्गीकरण हे आरक्षण संपवण्यासाठीच रचलेलं षडयंत्र असल्याची टीका काही जणांकडून केली जाते. असं उपवर्गीकरण केल्यामुळं विविध राज्यांमध्ये विविध जातींच्या गटांना वेगवेगळं आरक्षण असेल. त्यामुळे केंद्रीय पातळीवर वेगळे व राज्यात वेगळे अशी गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊन आरक्षणाचा प्रश्न अधिकच चिघळणार असं म्हटलं जात आहे. परिणामी हा राजकारणाचा मुद्दा बनवला गेला तर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील ज्या वेगवेगळ्या जातींचे SC ST वर्गीकरणाच्या माध्यमातून एकीकरण केलं होतं त्यात पुन्हा फूट पाडून नवनवे तणाव निर्माण होऊन जातीय संघर्ष भडकण्याची भीती आहे. मंडळी, नुकत्याच SC ST कल्याण संसदीय समितीचे अध्यक्ष सोळंकी यांच्या अहवालानुसार निर्णायक आणि धोरणात्मक पदांवर तसंच सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम व बँकांच्या संचालक मंडळांमध्ये SC STचा एकही सदस्य नाही हे स्पष्ट झालंय. तर अंकुल पालिवाल यांनी नेचर नियतकालिकेत SC ST समाजातील लोकांचं विज्ञान, तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग व गणित आदींशी संबंधित संस्थांमध्ये 5% कमी प्रतिनिधित्व आहे असं नमूद केलं आहे. दरम्यान अशी बिकट स्थिती असताना SC ST वर्गांमध्ये क्रिमिलेअर लागू करणं किती योग्य आहे याचा विचार करणं गरजेचं आहे असं जाणकार सांगताय. पण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल तुमचं मत नेमकं काय? त्या निर्णयामुळे कोणाच्या आरक्षणावर खरंच गदा येईल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.